मध्य मतदारसंघाचे आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या नेतृत्वात सुरेवाडी येथे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेला प्रचंड असा प्रतिसाद मतदारांचा बघायला मिळाला. दरम्यान या पदयात्रेत फिर एक बार मोदी सरकार, आपकी बार 400 पार, एकच मामा भुमरे मामा, भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. भारत नगरची प्रत्येक गल्ली भुमरे साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथच्या घोषणांनी दणाणून गेली. ठिकठिकाणी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई, आठवले गट, रासपा, पीपल्स रिपब्लिकन पक्ष, प्रहार संघटना महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांचं भारत नगरातील महिलांनी औक्षण केलं आणि चौका चौकात भुमरे यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी धनुष्यबाणाला बहुसंख्य मतांनी निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलं. या प्रचार रॅलीत महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यासह भारत नगरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.